स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेतून घराघरात पोचलेली अरुंधती म्हणजेच अभिनेत्री मधुराणी गोखलेने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये ती एका नव्या भूमिकेची तयारी करताना दिसून येत आहे. या सगळ्याबाबत काय म्हणते मधुराणी हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मधुराणीने पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की ती एका नव्या भूमिकेतून झळकणार आहे. हा व्हिडिओ शूटिंग दरम्यान मेकअप करत असतानाचा आहे. या व्हिडिओमध्ये मधुराणीने हातात स्क्रिप्ट घेतली आहे. कपाळावर भलं मोठं कुंकू, केसांचा आंबोडा, गळ्यात काळे मणी आणि चेहऱ्यावर गोंधळ असा हा तिचा नवा लूक समोर येणार आहे. वेगळं काही करून बघायला नेहमीच मजा येते असं तिने कॅप्शन दिलं आहे. अरुंधतीच्या भूमिकेनंतर मधुराणी आता कोणत्या भूमिकेतून दिसणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. या व्हिडिओबरोबरच तिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर स्टोरीमध्ये देखील एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये शूटिंगचा सेट ग्रामीण भागात असल्याचं दिसून येत आहे. मधुराणीने गुलाबी रंगाची नऊवारी साडी नेसली असून हातात एक टोपली घेतलेली आहे. यावरूनच ती लवकरच नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे असं दिसून येत आहे. नऊवारी साडीतला हा व्हिडिओ तिने स्टोरीमध्ये पोस्ट करत दिग्दर्शक नितीश पाटणकर यांना टॅग केला आहे. या व्हिडिओला तिने हॅशटॅग देत नवीन प्रोजेक्ट असा उल्लेख केला आहे. मधुराणीने साकारलेल्या अरुंधती या व्यक्तिरेखाला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आहे. तिचा हा नवीन लुक पाहिल्यावर काहींनी तिला तिच्या नव्या भूमिकेबद्दल विचारलं तर काहींनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. मधुराणीची नवीन भूमिका नेमकी कशातली आहे, तिचा हा नवा प्रोजेक्ट नेमका कशा संदर्भात आहे हे अजूनही गुलदस्त्यात आहे. या दरम्यान मधुराणीबद्दल सांगायचं झालं तर ती अभिनेत्री असल्याबरोबरच कवयित्री देखील आहे. मधुराणीने सादर केलेल्या कवितेच्या अभिवाचनाला चाहत्यांकडून भरभरून प्रेम मिळत असतं. त्याचबरोबर खऱ्या आयुष्यातही गायिका असल्याने मधुराणीने मालिकेतही अनेक गाणी गायली आहेत. तर अभिनेत्री मधुराणी गोखलेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.